महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर आता मुख्यमंत्र्यांनी पुढे लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लाडका भाऊ योजना म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, ज्यातून तरुणांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण, त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी प्रशिक्षण दिले जाईल. यामुळे तरुणांमध्ये आत्मविश्वास तयार होण्यास मदत होणार आहे. 6 महिन्यांच्या ट्रेनिंग काळात शासनातर्फे लाडका भाऊ योजनेत सहभागी असलेल्या मुलांना स्कॉलरशिप दिली जाईल. शिवाय ट्रेनिंग पूर्ण केल्यासंबंधीचे प्रमाणपत्र देखील देण्यात येईल. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दर महिने 6,000 रुपये, ITI किंवा डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना दर महिने 8,000, तर पदवीधर किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना दर महिने 10,000 इतकी स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत ही लाडका भाऊ योजना म्हणजेच हे युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेल्या लाडका भाऊ योजनेचा लाभ कोण घेऊ शकतात, त्यासाठीचे पात्रता काय, हे जाणून घेण्यासाठी कॅप्शन जरूर वाचा आणि अधिक माहितीसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला आताच भेट द्या.